नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पांना वाहिलेल्या दुर्वांचा उपाय बघणार आहोत. गणपती बाप्पांना ज्या दुर्वा आपण अर्पण करणार आहोत त्यांचा प्रभावी उपाय बघणार आहोत. गणपती बाप्पांना आपण दुर्वा अर्पण केल्यानंतर त्या दुसऱ्या दिवशी आपण पाण्यामध्ये सोडतो, त्याचं विसर्जन करतो किंवा त्याला आपण निर्माल्यात टाकत असतो. तर अशा दुर्वांचा उपाय आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रथम पूजनीय श्री गणेशाच्या पूजेमध्ये दुर्वेला खूप महत्त्व आहे. दुर्वाशिवाय गणपतीची पूजा अपूर्ण मानली जाते. श्री गणेशाच्या पूजेमध्ये दुर्वा अर्पण केल्याने आपल्या सर्व बाधा ह्या दूर होतात आणि आपल्या घरात सुख शांती नांदते. शास्त्रामध्ये देखील दुर्वांच्या संबंधित काही उपाय सांगण्यात आले आहे. जर का आपण या उपायांचा अवलंब आपल्या आपल्यात केला तर यामुळे आपल्या अनेक समस्या ह्या दूर होऊ शकतात. तर आपण त्याच दुर्वाचे उपाय ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर का तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. आपण गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये फुले वाहतो, अष्टगंध वाहतो, दुर्वा वाहतो. बघा, हे वाहिलेल्या वस्तू आपण ह्या दुसऱ्या दिवशी निर्माल्यात टाकत असतो. अशा ह्या गणपती बाप्पांना वाहिलेल्या दुर्वा पाण्यात न टाकता, निर्माल्यात न टाकता आपण त्यांचे छान असे प्रभावी उपाय करू शकतो. तर हेच उपाय आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही उद्या गणेश जयंतीला गणपती बाप्पांना ज्या दुर्वा अर्पण करणार आहात त्या दुर्वा आपल्याला ह्या काही ठिकाणी ठेवायच्या आहे. बघा, दुर्वा अर्पण करत असताना त्या कशा करायच्या, तर दुर्वा आणल्यानंतर अगोदर आपल्याला त्या स्वच्छ करून घ्यायच्या आहे. त्रिदल दुर्वा आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. तुम्ही एकवीस दुर्वांची जोडी देखील एक बनवू शकतात. जसा तुम्ही दुकानातनं जशा दुर्वा आणतात तशाच्या तशा दुर्वा आपल्याला ह्या गणपती बाप्पांना कधीही अर्पण करायच्या नाही आहे. अशा दुर्वा ह्या गवत अर्पण केल्याच्या केल्यासारख्या असतात. त्यामुळे दुर्वा आणल्यानंतर त्या तुम्ही नीट करा. एक एका पानाला त्रिदल तीन पानं असतील अशी एक दुर्वा, अशा एकवीस दुर्वा तुम्ही घ्या. एकवीस दुर्वांची जोडी करा किंवा अकरा दुर्वांची तुम्ही जोडी करा आणि अशा दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहे. या दुर्वा तुम्ही घरातल्या गणपतीला अर्पण करू शकतात किंवा मंदिरातल्या गणपतीला अर्पण करू शकतात. ह्या अर्पण केलेल्या दुर्वा आपल्याला नंतर जेव्हा आपण दुसऱ्या दिवशी उचलणार आहोत, ह्या दुर्वा उचलणार आहोत, तेव्हा आपल्याला ह्या दुर्वा निर्मल्यात न टाकता यातल्या काही दुर्वा आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहे. काही दुर्वा तुम्ही तुमच्या गल्ल्यामध्ये ठेवू शकतात, काही दुर्वा तुम्ही तुमच्या दुकानामध्ये असलेल्या गल्ल्यामध्ये ठेवू शकतात. बघा, यामुळे धनामध्ये वाढ होते. त्यामुळे ह्या दुर्वा टाकून न देता तुम्ही ह्या दुर्वा तुमच्या संपत्तीमध्ये, लक्ष्मीमध्ये, तुमच्या गल्ल्यामध्ये, तिजोरीमध्ये ठेवू शकतात.
त्याचप्रमाणे काही दुर्वा तुम्ही तुमच्या मुलांच्या बॅगेमध्ये ठेवू शकतात. काही दुर्वा त्यांना जे सब्जेक्ट, जे विषय अवघड जातात अशा विषयांच्या पुस्तकांमध्ये ठेवू शकतात. त्यांच्या कंपासामध्ये तुम्ही हे दुर्वा ठेवू शकतात. आता दुर्वा ठेवताना तुम्ही त्या दुर्वा कंपासीत ठेवू शकतात, त्यावर तुम्ही कागद ठेवा, त्यानंतर तुमचं बाकीचं कंपासीमधलं सामान तुम्ही त्यावर ठेवा. तर अशा पद्धतीने ह्या दुर्वा तुम्हाला ठेवायच्या आहे. बघा, यामुळे मुलांच्या अभ्यासात, घरातल्या संपत्तीत वाढ होणार आहे. यानंतर बघा, दुर्वा कशा अर्पण करायच्या हे मी तुम्हाला सांगितलंच. त्यानंतर दुसरं म्हणजे तुम्हाला जर का पैशाच्या बाबतीत खूप समस्या असतील, काही करून तुमच्या खिशामध्ये जर का लक्ष्मी टिकत नसेल, लक्ष्मी राहत नसेल, नेहमी तुमचा खिसा खाली राहत असेल तर तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन गणपती बाप्पांच्या चरणाशी तुम्हाला दुर्वा अर्पण करायची आहे. आणि त्या चरणाशी अर्पण केलेल्या दुर्वा बघा, उद्या गणेश जयंतीला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्या चरणाशी अर्पण केलेल्या दुर्वा तुम्हाला उचलायच्या आहे आणि तुमच्या डोक्याला लावायच्या आहे, तुमच्या कपाळाला लावायच्या आहे. त्यानंतर ह्या दुर्वा तुम्ही तुमच्या पर्समध्ये, पाकिटामध्ये तुमच्याजवळ ह्या नेहमी ठेवायच्या आहे. गणेश जयंतीला मंदिरामध्ये खूप गर्दी असू शकते, अशा वेळी तुम्ही फक्त गणपतीच्या चरणाशी ज-, बघा, गणपती बाप्पांच्या मोठ्या मंदिरामध्ये पुढे देखील एक छोटी मूर्ती ठेवलेली असते, तिथे तुम्ही चरणाशी जरी ह्या दुर्वा अर्पण केल्या तरी चालणार आहे. यानंतर पुढचा उपाय म्हणजे बघा, तुम्ही जर का खूप कर्जबाजारी असाल, तुमचं कर्ज कमी होत नसेल, नील होत नसेल तर अशा वेळी हा उपाय तुम्ही करायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये असलेल्या गणपती बाप्पांना तुम्ही दुर्वा अर्पण करायच्या. आता ह्या कशा अर्पण करायच्या तर बघा, तुम्हाला दुर्वाला दुर्वा दुर्वाला थोड्या थोडंसं तूप लावायचं आहे. तुपामध्ये ह्या दुर्वा तुम्हाला थोड्या बुडवायच्या आहे आणि ह्या दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पांच्या कपाळाला लावायच्या आहे आणि गणपती बाप्पांच्या चरणाशी ठेवायच्या आहे. त्यानंतर ह्या दुर्वा उचलून तुम्हाला तुमच्या कपाळाला हे तूप तुमच्या कपाळाला थोडंसं लावायचं आहे आणि त्यानंतर ह्या दुर्वा तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहे किंवा ह्या दुर्वा तुम्ही तुमच्या जवळ किंवा तुमच्या पर्समध्ये देखील ठेवू शकतात. अशा पद्धतीने जर का दुर्वा तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवला तर बघा, यामुळे येणारी संकटे ही कमी होतात, विविध अडचणी यामुळे टळू शकतील, घरात आनंदी वातावरण राहील. हा छोटासा उपाय तुम्ही नक्की करून बघा. या उपायाने देखील तुमच्या घरामध्ये खूप चांगले पॉझिटिव्ह रिझल्ट तुम्हाला हे बघायला भेटणार आहे. उद्या गणेश जयंतीचा मुहूर्त खूप छान आहे, तुम्ही या दिवशी हे उपाय करून बघा किंवा मग तुम्ही येणाऱ्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी देखील हे उपाय करून बघू शकतात. तुमचं जर का एखादं काम असेल आणि ते दीर्घकाळापासून पूर्ण होत नसेल त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण केलेल्या दुर्वा ह्या गाईच्या दुधामध्ये तुम्हाला या दुर्वा मिसळायच्या आहे, म्हणजे याची पेस्ट करायची आहे आणि याचा टिळा तुम्हाला तुमच्या कपाळाला लावायचा आहे.
यामुळे तुमची इच्छा ही लवकर पूर्ण होऊ शकते. तुमचं अडलेलं काम हे देखील यामुळे लवकर पूर्ण होऊ शकतं. याचबरोबर घरात सौख्य टिकून राहावे आणि घरातील सुख शांती भंग होऊ नये यासाठी बुधवारी गायला दुर्वांचा हिरवा घास खाऊ घालणे शुभ मानले जाते. बुधवारी गणपतीला अकरा किंवा एकवीस दुर्वा अर्पण केल्याने धनाची प्राप्ती होते. गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करताना कधीही सिंगल करू अर्पण करू नये. नेहमी गणपती बाप्पांना जोडीने दुर्वा अर्पण करायची आहे. तर बघा, हे काही उपाय आपण गणपती गणेश जयंतीच्या दिवशी किंवा गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण नक्की करून पाहायचे आहे. ह्या उपायांनी देखील आपल्याला भरपूर असे चांगले रिझल्ट बघायला मिळतात. त्याचप्रमाणे आपल्या अडचणी देखील यामुळे दूर होऊ शकतात. तर हे दुर्वांचे काही महा उपाय होते. हे उपाय तुम्ही उद्याच्या गणेश जयंतीला आवर्जून करून बघायचे आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.